बकासूर आपला खाली पळा निघालाय.
सिकंदर. अतिशय
बकासूर सोबत घोटकरांचा सर्जा आहे. ही जोडी पेडगावच्या मैदानात पडली होती मित्रांनो.
अतिशय सुंदर शेवटच्या तास क्रमांक पाच वरून आली गाडी शिवशंभर सेना कार्तिकी महेश वावरे, नगराध्यक्ष सचिन अप्पा वावरे, माळशिरस या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता गाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या आप्पा ड्रायव्हर कारुणकरांचं हार्दिक अभिनंदन.
वैभव शेठ आहेत, मोहिल दादा आहेत. आज चौदाव्या गटात गाडी पळणार आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी कार्तिकी महेश वावरे, नगराध्यक्ष सचिन अप्पा वावरे, माळशिरसकरांचा डावीला पाला साई आणि उजवीला पाला सागर कटरे, आनंद कटरेवाडी यांची नवीन खरेदी दुर्गा पळाला.
हे सगळे कट्टर बकासूर फॅन आहेत.
सुंदर अशी गाडी पळवली आप्पा ड्रायव्हरनी, गाडी सेमीला पात्र. सुंदर अशी गाडी पळवली आप्पानी, त्याबद्दल या ठिकाणी या साई बैलाची छोटी मालकीन कुमारी कार्तिकी महेश अप्पा वावरे, त्याचबरोबर सचिन अप्पा वावरे माळशिरस यांच्याकडून आप्पा ड्रायव्हर कारुणकरांना ऑनलाईन पाचशेचा इनाम आहे. या नाव लावून घ्या. एक वरती भाऊराव यश भैया घाडगे शेंडे चिंच एक्केचाळ एक्केचाळ, दोन वरती पंचायत श्री खालापूर अक्षय शेठ पिंगळे ओम आणि आठ वरती सिद्धनाथ प्रसन्न सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्मा चिंचकाळे. आघाडी क्रमांक नऊ सुटण्यासाठी सज्ज. अशी लढत
दादांच्या हाताला भरपूर लागले तरी दादा आज मैदानात आहे ते. आणि आज खरोखर तुफानी गाडी आहे. दादा, कसं वाटतंय आज?
गड क्रमांक नऊ चा निकाल.
चांगलं वाटतं आज मैदानात येऊन, बऱ्याच दिवसांनी आलोय.
नऊ मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी श्री भद्रा मारुती प्रसन्न मनोज
जे पेडगावची मैदानामध्ये गाडी होती तीच आज गाडी बघायला भेटेल.
हो, तेच गाडी पलताय ना, ते गाडी गुलालात आहे.
विश्वनाथ पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी सेमीला पात्र गेली.
कुठेतरी काय उन्नीस बीस काय प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे थोडंफार हे होतं.
खूप खूप धन्यवाद दादा.
संजू ड्रायव्हर मोरगावकरांनी.
आणि मित्रांनो, बघू शकता आज चला मित्रांनो, रॉकेट रॉकेट म्हणलं तर रॉकेट आला इथं.
ते वीसशे बैलगाडी मालक
रॉकेटचा काही विषयच नाही मित्रांनो. बघूया आज खरोखरच आज सगळ्यात मोठा धप्पा दिला का तर रात्रीपासून मला माहिती नव्हतं गाडी कोणती पळणार आहे, पण आज धप्पा भेटलाय सर्वांनी. ही गाडी पळणार आहे मित्रांनो, सर्जा आणि आपला लाडका बकासूर.
गड क्रमांक दहा एक मध्ये जय बालकृष्ण गब्बर आणि डमरू निगसुरे, दोन मध्ये सावताबाई प्रसन्न ज्योती मधुकर दुधा मोहनशिरा समीर भैया इस्लामपूर, तीन मध्ये जय हनुमान सेना बरवान अनिकेत भैया धनंजय शिपाई वस्ती खडूस, चार वरती जय गणेश प्रसन्न निखिल सेठ देडगे खडकवासला यांचा सुंदर आणि बैजा, पाच वरती जय मतवर्तन भार्गवी किरण शेठ पाटील उंबर्डे कल्याण, अथर्व ट्रेडर्स निगडी यांचा लाडका पब्लिक किंग महाराष्ट्र केसरी सावळ्या, सहा वरती श्री महालक्ष्मी प्रसन्न बाबू चव्हाण रामसवाडी यांचा संग्राम अरमान शेख यांचा शंकर सिंह भोर, तास क्रमांक सात वरती बिरंगाई प्रसन्न सांजेवर प्रसन्न अजित शेठ जगताप अमर शेठ जगताप कारुंडे तामखडा आणि आठ वरती हबीब पठाण शाकीर पठाण बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर. आघाडी क्रमांक दहा सुटण्यासाठी सज्ज. अकरा ते वीस सुटला सुटला गट क्रमांक दहा सुटला आणि दहा मध्ये तीन कारुंडे तामखडा या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचा अक्कू ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. सांजोबा तिरंगाई प्रसन्न सांजोबा प्रसन्न अजित शेठ जगताप, अमर शेठ जगताप, अमर अमर जाधव सोनगाव, आटील ड्रायव्हर तामखडा यांचा या ठिकाणी चिक्या पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला आरोही पंकज राजे.